36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जळगाव जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि पंचायत समिती शिक्षण विभाग बोदवड यांच्या मान्यतेनं आणि GJ international school Varkheda यांच्या सहकार्यानं दिनांक 12 सप्टेंबर 2024 आणि 13 सप्टेंबर 2024 दरम्यान GJ Rajput international school Varkhed, तालुका बोदवड तालुकास्तरीय कबड्डी क्रीडा स्पर्धा 14, 17, 19 या वयोगटातील मुले मुली स्पर्धा संपन्न झाल्या. सदर कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री सुरेश सिंग राजपूत, श्री व्ही. एच. पाटील प्राचार्य, राजपूत इंग्लिश मीडियम स्कूल वरखेड, श्री अरविंद वाघसर प्राचार्य, रोज पीटल इंग्लिश मीडियम बोदवड, ज्ञानेश्वर मोझे संचालक, माध्यमिक पतपेढी भुसावळ, बोदवड तालुका क्रीडा समन्वयक तथा संचालक, माध्यमिक पतपेढी जळगाव डॉक्टर संजय निकम आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सुरेश सिंग राजपूत यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. 14 वर्षातील मुले आणि मुली यांचे 17 संघ, 17 वर्षातील यांचे 18 संघ, 19 वर्षातील मुले मुली यांचे सहा संघ स्पर्धेला उपस्थित होते. त्यामध्ये 14 वर्षातील मुले फायनल रोज पिट्स इंग्लिश मीडियम स्कूल बोदवड विरुद्ध चिस महाजन विद्यालय जामठी, त्यात चिस महाजन हायस्कूल जामठी विजयी. मुलींमध्ये नह रांका हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय बोदवड विरुद्ध बहुउद्देशीय माध्यमिक विद्यालय शेलवड, यामध्ये शेलवड संघ विजयी. 17 वर्षातील मुलांचे सामने फायनल शेलवड विरुद्ध जामठी, यामध्ये जामठी संघ विजयी. 17 वर्षातील मुलींमध्ये बहुउद्देशीय माध्यमिक विद्यालय शेलवड विरुद्ध गोंदे ढाके विद्यालय एनगाव, त्यामध्ये शेलवड संघ विजयी. 19 वर्षातील मुले विजयी नह रांका हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय बोदवड, उपविजयी सर सत्यजित राम नेमाडे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज बोदवड. मुलींमध्ये नह रांका ज्युनियर कॉलेज बोदवड विजयी, महाजन ज्युनियर कॉलेज जामठी उपविजयी या संघाने विजय संपन्न केला. सदर कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक एस. एस. चौधरी यांनी शालेय जीवनातील महत्त्व, खेळामुळे आरोग्याचे फायदे आणि शालेय स्पर्धेचं महत्त्व सांगितलंय. प्रमुख अतिथी श्री अरविंद वाघ प्राचार्य, रोज पीटल इंग्लिश मीडियम स्कूल बोदवड, श्री व्ही. एच. पाटील प्राचार्य, जी. जे. राजपूत इंग्लिश मीडियम वरखेड, ज्ञानेश्वर मोझे संचालक, माध्यमिक पतपेढी भुसावळ, तालुका क्रीडा समन्वयक डॉक्टर संजय निकम यांनी ग्रामीण भागातील खेळाडूंनी जास्तीत जास्त खेळांमध्ये सहभागी होऊन आपले आरोग्य चांगले ठेवावे आणि कबड्डी हा खेळ भारतीय खेळाडू या खेळाचं महत्त्व स्पष्ट केले. अध्यक्ष मनोगतामध्ये सुरेश सिंग राजपूत यांनी शालेय जीवनामध्ये खेळताना इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये ज्या पद्धतीने आपण आपले करिअर घडवत असतो, त्या खेळामध्ये सुद्धा घडवावे. खेळ हा जीवनाचा एक अविभाज्य घटक असला पाहिजे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी या खेळाकडे जास्तीत जास्त सहभागी व्हावं, असं आपल्या अध्यक्षीय मनोगतातून व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस. पी. पायसकर सरांनी आणि आभार सुनील चौधरी सरांनी मानले. या स्पर्धेसाठी पंच म्हणून गिरीश खोडके, विजय चौधरी, राजेश अंजाळे, S A Patil, A M Khose sir, Sandeep Pachpol, Akshay Mali, Ajay Bornare, Suhas Wankhede, K V Patil, Pardane sir, Varade sir, Sushma Patil madam, Jyoti Sonawane madam, Rupali Patil madam यांनी काम बघितले. ते स्पर्धा यशस्वीतेसाठी S P Paraskar sir, N B Ranjankar sir आणि जी जे राजपूत इंग्लिश मीडियम वरखेड येथील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.